नमस्कार, विषय विचारच्या एका नवीन भागात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, सध्या निवडणुकांचे वारे जोरदार संपूर्ण देशामध्ये वाहत आहेत. या वातावरणामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी चुरशीच्या निवडणुका आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामध्ये अनेक घराणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामधलंच एक जो मतदारसंघ आहे तो आहे बारामतीचा. या बारामतीमध्ये आपल्याला माहिती आहे की अजित पवारांच्या सुविद्य पत्नी सुनेत्रा पवार आणि शरद पवारांच्या कन्या सुप्रियाताई सुळे या दोघी जणी आमने सामने एकमेकींसमोर उभ्या ठाकलेल्या आहेत. या सगळ्या ह्याच्यामध्ये ही जी निवडणूक आहे याला एक भावनिक रंग सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. तर काही जणांचं असं म्हणणं आहे की अजित पवारांनी जे बंड केलं ते शरद पवारांच्या विरोधात एक गद्दारी आहे. तर नक्की हे सगळं असं आहे का? एकतर अजित पवारांनी जे बंड केलं त्याला गद्दारी म्हणायची का? तर इथे मला महाभारतामधला कर्ण जो आहे तो इथे आठवत राहतो, कारण अजित पवारांची अवस्था मला काहीशी तशीच पाहायला मिळते आहे. वर्षानुवर्ष अजित पवारांना शरद पवारांनी निश्चितच सत्ता दिली, त्यांना हवं त्या पद्धतीने त्यांना कायम मोठं करत ते राहिलेले आहेत. पण हे मोठं करत असताना सुद्धा अजित पवारांचं जे एक स्वातंत्र्य आहे, स्वतंत्र निर्णय क्षमता आपण म्हणूयात किंवा स्वतंत्र विचार मांडण्याची त्यांची जी एक कुवत आहे, या सगळ्या क्षमतांवरती कुठेतरी एक निर्बंध आलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहे. आतापर्यंत बंड झाल्यानंतर अजित पवारांनी शरद पवारांचे अनेक किस्से जे आहेत ते आपल्या सभांमधून मांडलेले आहेत आणि त्यामध्ये आश्चर्य वाटावं अशा पद्धतीचे हे सगळे किस्से आहेत. म्हणजे ते निवडणुकांच्या काळामध्ये अचानक भाजपमध्ये जाणं असेल, त्यानंतर अचानक माघार घेणं असेल, पुन्हा तिकडे समर्थन देणं असेल, पुन्हा जेव्हा अध्यक्षपदाचा त्यांनी आपल्या पक्षाचा राजीनामा दिला तेव्हा ते एक नाट्य संपूर्ण महाराष्ट्राने आणि देशाने पाहिलं. त्यानंतर पुन्हा त्या निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये त्यांनी आपल्या मुलीला कार्याध्यक्ष म्हणून निवडून दिलेला आहे. प्रश्न असा पडतो की जेव्हा काही जण सातत्याने अजित पवारांवरती आरोप करतात की तुम्ही काकांशी ज्यांनी तुम्हाला सगळं दिलं त्यांची गद्दारी केली, तर प्रश्न हा सुद्धा पडतो की शरद पवारांना जर अजित पवारांसारखा एक कर्तृत्ववान मुलगा असता तर त्यांनी आपला वारस म्हणून सुप्रियाताईंना निवडलं असतं की अजित पवारांसारख्या आपल्या एखाद्या कर्तृत्ववान मुलाला निवडलं असतं? उत्तर मंडळी, आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे की शरद पवारांनी निश्चितच आपल्या मुलाला प्राधान्य दिलं असतं. जे आपण अनेक जी राजकारणातली घराणी आहे तिथे पाहत आलेलो आहे की त्यांचा वारसा जो आहे तो बहुतांश वेळा त्यांच्या त्यांच्या मुलांनी पुढे नेलेला आहे. मग इथे अजित पवारांच्या बाबतीत शरद पवारांनी असा निर्णय का घेतला? त्यांचा तिथे धृतराष्ट्र झाला का की आपल्या मुलीच्या प्रेमा पुढे त्यांनी आपल्या पुतण्याला बाजूला केलं?
जेव्हा अनेक जण असं म्हणतात की अजित पवारांनी आपल्या काकांना फसवलं किंवा काकांशी गद्दारी केली आणि भाजपला जाऊन मिळाले, तेव्हा एक मंडळी आपण समजून घेतलं पाहिजे की अजित पवारांचे शरद पवार हे वडील नाही आहेत. शरद पवार हे काही त्यांचे जन्मदाते वडील नाही आहेत. म्हणजे मुळात आधी त्यांनी जे बंड केलं आहे ते आपल्या काकाविरुद्ध केलं आहे, त्या काकांविरुद्ध केले आहे ज्या काकांनी त्यांना दाखवण्यापुरता, म्हणजे दिसायला आपल्याला जे चित्र दिसतं आहे की वर्षानुवर्ष त्यांनी आपल्या घराला जे काही आपल्या घरातल्यांना पद असतील किंवा संपत्ती असेल, इतर काही जी आपण म्हणतो सुख ऐश्वर जे काही आहे ते दिलं आहे, पण ते देताना त्यांनी या आपल्या पुतण्याची जी निर्णय क्षमता आहे ती कुठेतरी दाबलेली आहे. तसंच मला असं वाटतं की त्यांनी घरातल्या सगळ्यांनाच सगळं काही दिलं, पण ते देत असताना त्या सगळ्यांची जी निर्णय क्षमता आहे कुठेतरी ते जे उपकारांचं ओझं, म्हणजे आपण महाभारतातल्या कर्णाचं आपल्याला इथे मला आठवण होते की जसं दुर्योधनाने त्याला एक राज्य दिलं आणि त्याला सगळे अधिकार दिले किंवा त्याला एक मित्रप्रेम दिलं आणि त्या मित्रप्रेमाच्या आपल्याला जे काही त्याने अडचणीमध्ये मदत केली या उपकारांच्या ओझ्याखाली कर्ण ऐन वेळेला असत्याच्या बाजूने उभा राहिला आणि सत्याची बाजू तो घेऊ शकला नाही. इथे सत्य असत्याचा प्रश्न नाहीये, कारण सगळेच उन्नीस वीस मध्ये सगळे पक्ष आणि बाकीचे सगळेजण आपल्याला त्यांचे उमेदवार दिसत आहेत. पण निश्चितच अजित पवारांना ज्या पद्धतीने त्यांचं एक कर्तृत्व आहे, स्वतंत्र निर्णय क्षमता त्यांच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे, त्या पद्धतीने शरद पवारांनी काका म्हणून त्यांना ती वापरायला दिली नाही. त्या सगळ्या ज्या दोर आहेत निर्णयांच्या किंवा जे काही मोठे आपण म्हणूयात की जे काही मोठे निर्णय असतील, ज्या काही मोठ्या घडामोडी असतील किंवा पद असतील, तर तिथे निर्णय काय घ्यायचे ही सगळी सूत्र जी आहेत ती अजूनपर्यंत शरद पवारांनी आपल्याच हातात ठेवली. दुसरा एक मुद्दा मला कायम दिसतो आहे तो म्हणजे सुप्रिया सुळेंनी सुनेत्रा पवारांवरती टीका करताना म्हटलं की तुम्हाला बोलणारा संसदपटू हवा आहे की असंच रबर स्टॅम्प म्हणून चालणारा संसदपटू आहे. तर तिकडे मला असं वाटतं की कुठेतरी सुप्रियाताई सुद्धा आपल्या प्रतिस्पर्ध्याला किंवा आपल्या वहिनीला कुठेतरी कमी लेखतायत असं नाही का वाटत? कारण त्या जेव्हा नवीन या राजकारणामध्ये आल्या किंवा त्या लोकसभेवरती निवडून गेल्या तेव्हा त्या सुद्धा नवीन होत्या, त्यांना सुद्धा अनुभव नव्हता, त्यांना तो अनुभव हळूहळू मिळत गेला. तसंच त्या सुद्धा एक सुनेत्रा पवार ज्या आहेत या सुविद्य आहेत, त्यांना सुद्धा आज अगदी आपण म्हणूयात की संसदेतला जरी अनुभव नसला तरी इतकी वर्ष त्या समाजकारणामध्ये कायम काम करत आलेले आहेत, तर त्यांना सुद्धा ही संधी मिळाली तर काहीच हरकत नाही.
आणखीन सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपण जेव्हा मतदान करतो मंडळी, तेव्हा आपण भावनिक होऊन मतदान केलं नाही पाहिजे. आता सध्या पूर्ण देशभरात जे काही वातावरण आपल्याला दिसतं आहे ते आपण म्हणजे जे विरोधी पक्षातले लोक आहेत त्यांनी मान्य करो अथवा न करो, पण ते सगळं जे वातावरण आहे हे भाजपाच्या बाजूने आपल्याला दिसत आहे. अशा वेळेला जर समजा भाजप केंद्रामध्ये एक वेगळी सत्ता असेल आणि राज्यामध्ये एक वेगळी सत्ता असेल तर काय होतं हे आपण शिवसेना आणि राष्ट्रवादी म्हणजे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या कालावधीमध्ये आपण पाहिलेलं आहे की किती रस्सीखेच होत असते आणि या सगळ्यामध्ये नागरिक म्हणून आपल्याला जे काही मिळायला हवं आहे, जे काही लाभ मिळायला हवेत राज्याला, ते आपल्याला नीटसे मिळत नाही. तर आपण सुद्धा मतदार म्हणून शहाणं व्हायला पाहिजे. भावनिकदृष्ट्या आपण ही मतदान किंवा ही निवडणुका न पाहता आपण अतिशय तटस्थपणाने किंवा व्यवहारीपणाने आपण या निवडणुकांकडे पाहायला हवं. आणि तिथे आपण जेव्हा विचार करतो तेव्हा निश्चितच एक बेभरवशाचे राजकारण जे शरद पवारांनी आतापर्यंत केलं ते आणि अजित पवारांनी आता जी एक सुरुवात केलेली आहे तर ही प्रॉमिसिंग वाटत आहे. कुठेतरी त्याच्यामध्ये एक स्थिरता आपल्याला जाणवत आहे किंवा ते उत्तम निर्णय घेतात. त्यांनी जसं म्हटलं तसं अनेक ज्या काही तिथे बदल झाले किंवा ज्या काही चांगल्या गोष्टी बारामतीमध्ये पाहायला मिळालेल्या आहेत त्यामध्ये सगळ्यात मोठा पुढाकार जो आहे तो अजित पवारांनी घेतलेला आहे. काकांनी सांगावं आणि अजित पवारांनी त्याची अंमलबजावणी करावी अशा पद्धतीने तिथे कार्यभार जो आहे तो आतापर्यंत होत आलेला आहे. मग अशा वेळेला आपण अजित पवारांना आणि सुनेत्रा पवार यांना संधी द्यायला हवी असं नाही का तुम्हाला वाटत आहे? हे माझं मत आहे. मी जे काही निरीक्षण मला जे जाणवत आहे त्याच्यावरनं मी हे मत म्हणते. जरुरी नाही की तुम्ही सगळ्यांनी माझ्या मताशी सहमत असलं पाहिजे. तुम्ही सहमत असाल तर त्या पद्धतीने विचार करा. मतदार म्हणून, नागरिक म्हणून आपण आपला स्वार्थ जो आहे तो पहिल्यांदा पाहायला हवा. आतापर्यंत वेगवेगळी राजकारणातली घराणी असतील किंवा नेते असतील या सगळ्यांनी आपापलं स्वार्थाचं राजकारण करत आलेले आहे आणि त्यामध्ये नागरिकांना कुठेतरी दुय्यम दर्जा कायम मिळालेला आहे. आता तुम्हाला उलट संधी आहे की पारंपरिकरित्या वर्षानुवर्ष आपण ज्या पद्धतीने मतदान केलं ते न करता एक वेगळ्या पद्धतीने मतदानाचा विचार करून आपण एका वेगळ्या नेत्याला मत दिलं पाहिजे, त्याला ती संधी दिली पाहिजे. जेव्हा सत्ता निरंकुश होते किंवा ती केंद्रित होते एकाच ठिकाणी तेव्हा त्या एकाच ठिकाणी तुम्हाला जो आहे तो विकास पाहायला मिळत असतो. म्हणजे बारामतीमधलं जर राजकारण पाहिलं तर आज अनेक चॅनल्समधनं तुम्ही पाहता आहात की तिथे लोकांमध्ये मिसळून अनेक चॅनल्स जे आहेत ते लोकांच्या मुलाखती आणि त्यांचा कल जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. तेव्हा लक्षात येतं की बारामतीचं शहर आणि आजूबाजूचा एक भाग सोडला तर इतर जो परिसर आहे त्या परिसरामध्ये मात्र मोठ्या प्रमाणामध्ये विकास ज्या पद्धतीने व्हायला हवा होता तसा तो झाला नाही. तर आताही उलट आपल्याला संधी आहे की पारंपरिक रित्या आपण विचार करत सुप्रियाताईंना मतदान द्यायचं की एक नवीन उमेद घेऊन येणाऱ्या सुविद्य अशा सुनेत्रा पवारांना मतदान द्यायचं. बरं, दुसरी गोष्ट की इथे भावनिक होण्यामध्ये काहीच अर्थ नाहीये, कारण उद्या काका आणि पुतणे सुद्धा एकत्र येऊ शकतात. पण अशा वेळेला आपल्याला जर योग्य राज्य हवं असेल, तिथे काही जर आपल्याला बदल आणि विकास हवा असेल तर निर्णय क्षमता आणि आणि कोण त्या ठिकाणी योग्य निर्णय घेऊन तुम्हाला जे अपेक्षित निर्णय आहे तुमच्या विभागातले किंवा जो विकास आहे तो साध्य करून देईल, याचा विचार जो आहे तो मतदारांनी करायला पाहिजे. त्यामुळे अजित पवारांनी गद्दारी केली का किंवा ते त्यांनी काकांच्या पाठीत खंजीर खुपसला का, तर तसं ते चित्र आहे असं मला तरी वाटत नाही. अजित पवार हे एक स्वतंत्र व्यक्ती आहेत, त्यांची स्वतःची एक विचार प्रणाली आहे, त्यांची स्वतःची उत्तम निर्णय क्षमता घेण्याची एक क्षमता आहे आणि ती क्षमता कुठेतरी एक दबून गेली होती शरद पवारांच्या सगळ्या कार्यभारामुळे, ती आज कुठेतरी पुढे येत आहे आणि या त्यांच्या क्षमतेला मला असं वाटतं की मतदारांनी जो आहे तो सपोर्ट केला पाहिजे, त्यांना सहकार्य केलं पाहिजे आणि ती जी निवडणूक आहे त्यामध्ये सुनेत्रा पवारांचा नक्कीच विचार करायला हवा. मला काही दादांचं राजकारण वैयक्तिकदृष्ट्या फार काही आवडलं अशातला भाग नाही, पण आतापर्यंत ते कायम शरद पवारांच्या सोबत राहिले आणि त्याच पद्धतीने त्यांनी ते निर्णय घेत आलेले आहेत. मला असं वाटतं की राजकारणामध्ये जे काही त्यांनी बंड केलेलं आहे ते एक वेगळ्या विचारांनी आणि सततच्या लुडबुडीमुळे त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. तर अशा वेळेला त्यांना एक संधी मिळायला हवी, किमान पाच वर्ष त्यांना देऊन पाहायला हवी आणि त्या दृष्टीने लोकांनी विचार करायला हवा, एवढंच वाटतं. तर तुम्ही सुद्धा त्या पद्धतीने विचार करा. मतदान करणार असाल तर आपण संभ्रम आपल्या मनामध्ये कोणताही न ठेवता नागरिक म्हणून आपण एका विभागामध्ये राहतो, त्या विभागाचा विकास, विभागाची जी प्रगती आहे, आपली वैयक्तिक प्रगती आहे, ती करण्यासाठी आपल्याला राज्यात आणि केंद्रात कोणतं सरकार हवं आणि ते स्थैर्य देणारं हवं, तरच आपला स्वतःचा आणि आपल्या विभागाचा, पर्यायाने देशाचा विकास होणार आहे, ही बाब लक्षात घ्यायला हवी. तर नक्कीच तुम्ही विचार करा. जास्तीत जास्त हा विषय आवडला तर शेअर करा आणि मतदान करताना कोणताही संभ्रम मनात न ठेवता विकासाचं जे राजकारण आहे ते डोक्यात ठेवून मतदान करा, इतकंच. विषय विचारचे इतरही व्हिडिओज जे आहेत ते तुम्ही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांच्या लिंक्स देत आहेत, तर नक्कीच तृप्ती ए आर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे विषय विचारचे इतरही व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील, ते नक्की पहा. तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. नमस्कार.